परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सतरा जून. साधकाने नेहमी विचारशील असावे. साधक साधना एकांतात करत असतो, त्यावेळी फारसा प्रश्न येत नाही. परंतु तो जेव्हा लोकांतात व्यवहारात वावरत असतो तेव्हा आजूबाजूची परिस्थिती पाहून कधीतरी त्याच्या मनाला व्यग्रता येते. इतरांच्या तुलनेत आपण कमी पडतो आहोत की काय अशीही शंका त्याला स्पर्शून जाते आणि त्यामुळे खिन्नता येते. परंतु साधकाने एक गोष्ट निश्चित लक्षात ठेवावी की देहाच्या अंगाने अपूर्णत्वाचा आणि अल्पत्वाचा अनुभव घेत असतानाच तत्वाच्या अंगाने मात्र आपण परिपूर्ण आहोत. सुखदुःख, राग, द्वेष, मान अपमान अनुभवत असताना आपण त्यापासून वेगळे, शांत, अविनाशी आत्मस्वरूप आहोत हा बोध आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यासाठीच सद्गुरूंनी दिलेली साधना आहे. ध्यानकाळी उन्मनावस्था अनुभवावी आणि ध्यानाव्यतिरिक्त वेळात व्यवहार करत असताना प्राप्त परिस्थितीत विवेकाने अत्यंत आनंदाने आत्मस्वरूपाच्या स्मरणात राहावे. एखाद्या धबधब्याचे पाणी अतिशय उंचीवरून खाली कोसळतानाही आनंदाने उड्या मारत येते. इतक्यावरून मला खाली पडावे लागत आहे, काय हे माझे दुर्दैव, असे पाण्याला कधी वाटत नाही. ते आपली भूमिका आनंदाने निभावत असते. आपणही आपल्या जीवनात येणाऱ्या सुखदुःखांना, नाना संकटांना धीराने, आनंदाने सामोरे जावे. कामक्रोधांसारखे षड्रिपू खवळलेले असले तरीही स्वामी स्वरूपानंद त्यांना उद्देशून म्हणतात, षड्रिपूंनो खवळता कशाला, मजवरी वेळोवेळा, असे वेगळा या बाळांनो खुशाल खिदळा खेळा. ते असे म्हणू शकतात कारण त्यांनी स्वतःच्या जीवनात आत्मबोध प्राप्त करून घेतलेला आहे. आपण निश्चय केला तर आपल्यालाही असे जीवन जगता येईल ज्यामध्ये तक्रार नाही, द्वेष मत्सर, माझे तुझे हेवे दावे नाहीत, एकमेकांकडून अपेक्षा नाहीत, त्यातून निर्माण होणारे ताणतणाव नाहीत. आहे ते केवळ निरपेक्ष प्रेम, समाधान, शांती. माझ्या सद्गुरूंनी स्वामी माधवनाथांनी अशा साधकांचा एक समुदाय निर्माण केला. साधकांसाठी एक स्वतंत्र अद्भुत विश्वच निर्माण केले.
साधकांनी नियमितपणे एकत्र जमावे, साधना करावी यासाठी ध्यान मंदिरे उभारली. येथे कोणीही यावे आणि विश्राम पावावे. पारमार्थिक आत्मोन्नतीचे विचार अंतःकरणात साठवून परत बाहेरच्या जगात मिसळावे. प्रत्येक कर्म करताना ते अधिकाधिक उत्तम कसे करता येईल याचा विचार असावा. कर्मफळाची आसक्ती न ठेवण्याबाबतही विचार अवश्य करावा. भोग भोगण्याआधी व नंतर अभोगता राहण्यासंबंधी जागरूक राहावे. अविचार तर कदापिही नसावा. विचारशील असावे. पापभीरुता असावी. चुकीचे कर्म घडू नये म्हणून सावध असावे. कर्माचे बाह्य तसेच अंतर्परिणामही होत असतात. आपली अंतर्व्यक्ती म्हणजे मन, बुद्धी कर्मानेच घडत असते. चांगली सात्विक कर्मे करावीत जी साधनेला पोषक असतील, जी आत्मभावापर्यंत नेतील. कधी हे जमेल तर कधी जमणार नाही, पण प्रयत्न जरूर करत राहावेत. स्वतःवर प्रयोग करावेत. जगताशी संबंध येतो तेव्हा प्रत्येकाचा स्वभाव, प्रकृती निराळी असल्याने कदाचित संघर्ष होण्याची शक्यता असते. त्यावेळी आपला बचाव करण्या इतपत धोरण ठेवावे, चातुर्य वापरावे. मात्र बाहेर चार चौघांसारखे वर्तन करताना अंतर्यामी आत्मस्वरूपाचे भान असावे. विचारशील वर्तनाच्या पायावर आत्मनिष्ठ जीवनाची सुंदर इमारत उभी करणे प्रत्येकाला शक्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.